10 जनवरी को भुसावल के डीडी कॉफी शॉप में सुबह साढ़े सात बजे ताहिर नासिर पर फायरिंग किए थे उन अपराधियों को 48 घंटों के भीतर एलसीबी की टीम ने किया गिरफ्तार जिसकी जानकारी उप पुलिस अधीक्षक अशोक ना खाते ने दी अभी के लिए नहीं दह जानेवारी पुलिस स्टेशन हका सात दरमियान एक हॉटेल होटेल मध्यन अहमद नासिर होता अहमद त्याच्यामध्ये सीसीटीव्ही मध्ये चार जण त्याच्या गोळी मध्ये एंट्री करून गोळी मारताना दिसत होते त्याचा तपास सुरू होता आपला आणि एस पी साहेबांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेची टीम मला इन्फॉर्मेशन मिळाली होती की बल्लार शाह इथून त्यांनी काल आ, तीन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे त्याच्यामध्ये त्यांची चौकशी केली असताना एक सलमान अब्दुल माजीद पटेल उर्फ रमेश पटेल या याला आपण काल आरोपी केले होता अटक केलेला होता त्याला आज कोर्टामध्ये हजर केलं असताना पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे ला। त्याच्यानंतरचे ते दोन त्याच्याबरोबर जे संशयित आहेत त्यांची पण आता चौकशी सुरू आहे त्यांना आज परत बोलवलेलं आहे चौकशीला तर त्यांचे निष्पन्न होत आहे जवळपास त्यांना पण आम्ही त्याच्यामध्ये आता आरोपी करणार आहोत त्या दरम्यानच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे जे आहे एस डी आणि पोलिस स्टेशनचे इन्चार्ज यांच्या मार्गदर्शनाखाली वर्कआउट <coughs> सुरू होतं त्याच्यामध्ये मनमाडी इथं मुख्य जे आरोपी आहेत ते ज्यांनी फायर केलेलं आहे ऍक्च्युअल त्या मयतावर ते आपल्याला इन्फॉर्मेशन त्यांची मिळाली होती की ते मनमाड आहे। ते आहेत टीम पाठवून आपण त्यांना ताब्यात घेतलेला आहे त्याच्यामध्ये अदनान शेख युनुस हे भुसावळचे आहे शेख साहिल शेख रशीद भुसावळचे आहे अब्दुल नबी हनीफ पटेल हे जळगावचे आहे सनीस नाईन मोहम्मद असिफ हे पण जळगावचे आहे चार मुख्य आरोपी जे आहेत ज्यांनी ॲक्च्युअल फायरिंग केलेलं आहे यांना आपण ताब्यात घेतलं आहे त्यांनी गुन्ह्याची कबुली पण दिलेली आहे गुन्ह्यामध्ये त्यांनी जे वापरलेले हत्यार होते त्याच्यात एक काळ्या रंगाची गावटी पिस्टल एक काळ्या आणि तपकिरी रंगाची पिस्टल गावठी पिस्टल एक काळ्या रंगाची तपकिरी रंगाची अजून एक गावटी पिस्टल आणि आणखीन एक काळ्या रंगाची गावठी पिस्टल असे चार वेपन आपण त्यांच्याकडून आपल्याला ताब्यात घेतलेले आहेत आपण जप्त केलेले आहेत त्याच्याशिवाय त्यांच्याकडे आपल्याला तीन पितळी धातूचे जिवंत कार्डूस पण मिळालेले आहेत आणि एक पितळी धातूचे जे खाली असते रिकामी ती एक मिळालेली आहे अशा प्रकारे त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेला जे वेपन आहे ते सुद्धा आपण जप्त केलेलं आहे आणि सर्व आरोपी आपल्या ताब्यात आहेत आता जे पोलीस स्टेशनचे इंचार्ज आहेत राहुल वाघ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे ते स्वतः तपास करत आहेत सध्या आपल्या या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत इतर अजून तपासामध्ये निष्पन्न झाले त्याच्यावर